त्यानंतर पूजन होत आहे महामानव तथा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. त्यानंतर समाजासाठी खऱ्या अर्थानं ज्यांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन होत आहे. आणि ज्यांनी अकोले तालुक्याचं नाव केवळ या भारतातच नव्हे तर इंग्रजांच्या इंग्लंडपर्यंत नेऊन पोहोचवलं ते अकोले तालुक्याचे सुपुत्र तथा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्याही प्रतिमेचं या ठिकाणी पूजन होत आहे. त्याचप्रमाणे वीर बिरसा मुंडा आणि क्रांतीवीर राया ठाकर या सर्व प्रतिमांचं पूजन या ठिकाणी अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या समेत या ठिकाणी होत आहे. कृपया समोर जे माझे बांधव आहेत, बंधू भगिनी आहेत, आपणा सर्वांना विनंती, आपण कृपया मंचाच्या समोर येऊन स्थानापन्न व्हावं. या मंचावरील मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण आपली आसन व्यवस्था खाली केलेली आहे, त्या ठिकाणी येऊन स्थानापन्न व्हावं. कृपया डीजे बंद करायचा आहे. आणि समोर जे माझे तरुण मित्र उभे आहेत, आपणा सर्वांना विनंती आहे, अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी कालपासून केलेलं आहे. आपण सर्वांनी कृपया शांततेत खाली बसून घ्यावं. आपणा सर्वांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी खाली बसून घ्यावं. समोर जे माझे तरुण मित्र उभे आहेत, आपणा सर्वांना विनंती आहे, हे समोर जे तरुण उभे आहेत, आपल्याला विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी खाली बसून घ्या. आपण लगेचच या ठिकाणी या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. ओके, मग पुरुषवाडी पहिलं. पुरुषवाडी बोलायचं. कृपया सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी या मंचाच्या समोर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. लगेचच या ठिकाणी आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा याप्रमाणे असेल. प्रथमतः या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक होईल. त्यानंतर गायन स्पर्धांचा निकाल या ठिकाणी जाहीर होईल आणि प्रत्येक जे तीन क्रमांक आहे या तीन क्रमांकांचा प्रथमतः परफॉर्मन्स होईल आणि प्रत्येकाचं या ठिकाणी बक्षिसाचं वितरण होईल. त्यानंतर आदिवासी नृत्य स्पर्धेचा निकाल जाहीर केला जाईल आणि त्यानंतर त्यांचं पारितोषिक वितरण होईल. त्यानंतर मर्दानी खेळाचं पारितोषिक वितरण होईल. त्यानंतर परीक्षकांचा सत्कार होईल.
आणि मान्यवरांचं जनतेला अभिवादन होईल आणि त्यानंतर अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांचं या ठिकाणी मनोगत होईल आणि त्यानंतर IPS अधिकारी सन्माननीय मधुकररावजी तळपाडे साहेब यांचंही या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन होईल आणि त्यानंतर आभार मानतील सिव्हिल इंजिनियर तथा या परिसराचं एक उमलतं नेतृत्व आदरणीय सतीश दादा भांगरे. अशा पद्धतीनं आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा असेल. आपणा सर्वांना माझी पुनश्च एकदा विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी खाली बसून घ्यावं. कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, उपस्थित मान्यवर आणि उपस्थित असणाऱ्या बंधू आणि भगिनींनो, 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. 2000 शत्रूंशी एकटा झुंज देतो त्याचं नाव बाजी. आणि हात तुटला तरी लढतच राहतो त्याचं नाव तानाजी. 8 तासामध्ये दिल्लीवरून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी. आणि 1.5 तासामध्ये दुश्मनांच्या तंबूचा कळस चोरून आणतो त्याचं नाव धनाजी. आणि सेनेच्या जंगलामध्ये जाऊन वाघ मारून जो देवगावला घेऊन येतो त्याचं नाव क्रांतिकारक वीर राघोजी. या सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करून मी आजच्या या कार्यक्रमाकडे वळतोय. मंडळी, खरं तर कालपासनं आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची जी जयंती उत्सव या ठिकाणी साजरा केला जातोय, तो साजरा करण्यापाठीमागचा उद्देश काय आहे याविषयी मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. खरं तर जयंती पुण्यतिथी कुणाची साजरी होते? ज्यांनी या देशासाठी महान कार्य केलेलं आहे त्यांचीच. देवगावसारख्या छोट्याशा खेड्यामध्ये रमाबाई आणि सुभेदार रामजी भांगरे यांच्या पोटी जन्मलेले हे रत्न 1805 साली देवगाव या ठिकाणी जन्माला आलं. सह्याद्रीच्या कड्याप्रमाणे विशाल, कणखर आणि मजबूत असणारे राघोजी अंगी लहानपणापासूनच त्यांच्या अंगामध्ये पराक्रम होता आणि या पराक्रमाचा वारसा मिळाला तो आपल्या वडिलांकडून. वडीलही क्रांतिकारक होते. त्यांच्या निधनानंतर स्वातंत्र्य लढ्याचं नेतृत्व राघोजींनी आपल्या खांद्यावर घेतलं. तरुण शरीरयष्टीनं ताकदवान, धिप्पाड, हुशार आणि चाणक्यपणा पाहून त्यांना इंग्रज अधिकाऱ्यांनी सैन्यात अधिकारी करण्याचं आश्वासन दिलं, पण राघोजीनं ते धुडकावलं आणि आपल्या साथीदारांसह आपल्या जमातीतील लोकांना हाताशी धरून सशस्त्र फौज निर्माण केली.
राघोजी इकडं सैन्य जमा करत असतानाच इंग्रजांनी राघोजीच्या कुटुंबियांना पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवलं, त्यांच्यावर अमानुष असे अत्याचार सुरू केले. आणि हे जेव्हा आमच्या राघोजीला समजलं तेव्हा त्यांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या पोलीस अधिकाऱ्याची मान एखाद्या कोंबडीप्रमाणे मुरगळून टाकली आणि त्या पोलीस अधिकाऱ्याची हत्या केली. आणि थेट आपलं दैवत असणारा महादेव या महादेवासमोर जाऊन उभे राहिले, बेल भंडारा उचलला आणि इंग्रजांना देशाबाहेर हाकलून देण्यासाठी हा जीवन संघर्ष करण्याचा संकल्प केला. कॅप्टन मॅकिंटोश त्यांना पकडण्यासाठी सारखे प्रयत्न करत होते, पण राघोजी भांगरे काही त्यांच्या हाताला कधी लागलेच नाही. इंग्रजांशी लपत छपत त्यांच्या छावण्या लुटायच्या, जंगलांतून जाणारा खजिना लुटायचा, इंग्रज अधिकाऱ्यांना मारण्याचा प्रयत्न करायचा आणि अन्याय करणारे जे अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांचं नाक आणि कान कापून त्यांना शासन द्यायचं. अशा प्रकारचं त्यांचं काम अखंड चालूच राहिलं. राघोजींना जर लवकर पकडलं नाही तर मराठ्यावरील सत्ता लवकरच सोडावी लागेल अशी भीती इंग्रजांना वाटायला लागली. 1000 रुपये देऊन फितुरीनं त्यांना पकडण्याचा प्रयत्न इंग्रजांनी केला, पण हे सारं काही व्यर्थ झालं. राघोजी काही हातात लागेना. 1845 साली राघोजीने नाशिक, पुणे आणि ठाणे येथील कलेक्टरांना जुन्नर या ठिकाणी समोरासमोर युद्धाचं आव्हान दिलं आणि हे आव्हान स्वीकारत कॅप्टन मॅकिंटोश यांच्या नेतृत्वाखाली ते लढले. जवळजवळ 20,000 सैनिकांना कापून काढण्याचं काम राघोजी आणि त्यांच्या साथीदारांनी केलं. त्यानंतर राघोजी भांगरे संन्यासाच्या रूपामध्ये त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गेले. तेथे डेल आणि कॅप्टन मॅकिंटोश यांनी पकडण्याचा खूप प्रयत्न केला, पण राघोजीच्या 6 साक्षीदारांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्यावर तलवारीचे वार करून त्यांना घायाळ केलं, त्यांचे हातपाय तोडले. त्यातून काही एकही जण फितूर होईना. एक निशस्त्र सैनिक आपला पराभव करतोय हे सहन न झाल्यानं मॅकिंटोशनं एकाचं शिरही कापलं. एवढं क्रौर्य करूनही मॅकिंटोशला राघोजींना पकडता आलं नाही. प्रयत्न चालूच होते. मॅकिंटोशनं अभ्यास केला, सहजासहजी आपल्याला राघोजीला पकडता येणार नाही. पकडायचंच असेल तर एखाद्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणीच आपल्याला पकडता येईल असा विचार केला आणि सापळा रचला. 3 वर्षांनी या इंग्रजांना त्यामध्ये यश आलं. पंढरपूरच्या यात्रेसाठी वीर राघोजी एकटेच दाखल झालेले असताना संन्यासाच्या वेशामध्ये असणाऱ्या राघोजीला इंग्रज सैनिकांनी चौबाजूने घेरलं. अखेर इंग्रज अधिकारी लेफ्टनंट टोल आणि लेफ्टनंट गेल निशस्त्र असताना राघोजींना पकडलं, ठाण्याच्या तुरुंगामध्ये डांबलं. सावकारांची हत्या, इंग्रजांचा खजिना लुटणं आणि राजद्रोहाचा खटला राघोजींवर दाखल केला गेला आणि 13 एप्रिल 1848 रोजी आद्यवीर क्रांतिकारक राघोजी भांगरे यांना फाशी देण्यात आलं. फाशी देताना न्यायाधीशांसमोर राघोजी बोलतायत, अरे मी योद्धा आहे, मला कशाला फाशी देता? मी योद्धा आहे, समाजासाठी लढलेलो आहे. अरे मारायचंच असेल ना तर गोळ्या घालून मारा किंवा तलवारीनं माझं कलम, माझी मान, माझी गर्दन कलम करा, अशा पद्धतीनं विनंती केली. पण इंग्रज न्यायाधीशांनी काही ऐकलं नाही आणि आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांना फाशीची शिक्षा दिली. एवढं महान करणारा हा या ठिकाणी हा क्रांतिकारक, ज्यांनी समाजासाठी, या देशासाठी, इंग्रजांच्या ताब्यातून या देशाला मुक्त करण्यासाठी खऱ्या अर्थानं आपलं आयुष्यपणा लावलं, अशा या महान नेत्यांना विनम्र अभिवादन करून मी आज हा जो काही या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होतोय त्याबद्दल थोडीशी आणखीन पार्श्वभूमी सांगणार आहे. खरं तर ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, केवळ एकच कार्यक्रम आयोजित केला जात नाही, तर अनेक कार्यक्रम या तालुक्यामध्ये या ठिकाणी आयोजित केले जातात. ठीक आहे, यानंतर मी माझं जास्त प्रास्ताविक न लांबवता आजच्या कार्यक्रम सोहळ्याकडे या ठिकाणी वळतोय. प्रथमतः गायन स्पर्धेचा तृतीय क्रमांक आलेला आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुरुषवाडी. मी पुरुषवाडी या ठिकाणी कलाकारांना विनंती करतो की आपण सर्वांनी आपला परफॉर्मन्स या ठिकाणी सादर करायचा आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुरुषवाडी. कलाकारांना विनंती आहे, आपण अल्पशा वेळेमध्ये यायचं आहे, वेळ जास्त लावायचं नाही आहे. आणि त्यानंतर द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहे आत्मा मलिक इंटरनॅशनल स्कूल कोकमठाण. द्वितीय क्रमांक विभागून गेलेला आहे याच विद्यालयासाठी. आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत वसुंधरा अकॅडमी अकोले.
तिन्ही झाल्यावर बक्षीस, तीन झाल्यानंतर बक्षीस.
असं करायचं.
पहिले तीन गाणे झाले का?
हां, मग बक्षीस. ओके, चल.
ऐका, एक चेंज आहे. गायन स्पर्धेनंतर लगेच राजू ठोकळ सरांचं पुस्तक प्रकाशन.
इथे घ्यायचं.
खरं तर जिल्हा परिषद शाळेमध्ये देखील, पुरुषवाडीसारख्या अतिशय ग्रामीण शाळेमध्ये देखील आदर्श शिक्षक असल्यावर काय होऊ शकतं याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुरुषवाडीचे हे कलाकार आपल्यासमोर अतिशय एक सुंदर असं गीत सादर करत आहेत. ऐकूया एक सुंदर असं गीत.
आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुरुषवाडी आपल्यासमोर सादर करते एक सुंदर असं समूहगीत. खरं तर गेल्या वर्षीच्या सांस्कृतिक स्पर्धा झाल्या, त्या स्पर्धेमध्ये जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक आमच्या शाळेने मिळवलेला आहे. आणि आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये किती गुणवत्ता आहे याचं एक उदाहरण म्हणजे आमची शाळा आहे. आपण सर्वांना विनंती आहे की आपली मुलं आपण जिल्हा परिषद शाळेमध्येच घाला, अशी मी आपल्याला या निमित्ताने विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. जोरदार टाळ्या या कलाकारांसाठी. ओके, सुरुवात करूया आपण.
म प रे म प रे ग ग म प ग म प म रे ग म रे ग म ग रे सा ग. म प रे म प रे ग ग म प ग म प म रे ग म रे ग म ग रे सा ग. सुंदर आमुचा देश तयाची सुंदर स्वर्गीय माती, या मातीशी मान आमुचे, या मातीशी नाती. सुंदर आमुचा देश तयाची सुंदर स्वर्गीय माती, या मातीशी मान आमुचे, या मातीशी नाती. ओ हो, आ आ, ओ हो, आ आ. सा रे ग सा रे ग प ध म प ध रे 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 ध म प ध म प ग म ग म रे ग म रे ग म ग रे ग रे सा रे ग म प रे ग सा सा रे ग सा रे म प ध आ हा रे ग रे ग रे ग म प आ हा ग म ग म रे ग म आ हा ग रे ग रे सा रे ग म प रे ग सा. इथे जन्मले समर धुरंधर, इथे जन्मले संत, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल विठ्ठल. इथे जन्मले समर धुरंधर, इथे जन्मले संत, या मातीच्या कणात रुजला श्रीरंगपूर भगवंत. पवनगिरीची सुवर्णभूमी महिमा सारे गाती, या मातीशी मान आमुचे, या मातीशी नाती. ओ हो आ आ ओ हो आ आ. सा ग ग म प ध म प ध म नि ध प ग म प ग म प म म ग रे रे ग म रे ग म ग रे म ग सा. सा रे ग म ग म प ध म प ध नि सा म प ध नि सा म प ध नि सा. हिंदू मुस्लिम शीख ईसाई गुर्जर वा बंगाली, सारे आम्ही भाई भाई, एक तिरंग्यासाठी, एक तिरंग्यासाठी, एक तिरंग्यासाठी. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा. हिंदू मुस्लिम शीख ईसाई गुर्जर वा बंगाली, सारे आम्ही भाई भाई, एक तिरंग्यासाठी.